जिल्हा स्टेडियम बॅडमिंटन हॉल चंद्रपूर येथे नुकताच बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत दोनशे खेळाडूंनी विविध गटांमध्ये सहभाग घेतला होता. उत्कृष्ट खेळकौशल्य, रोमांचक सामने व खेळवृत्तीचे लोकांनी दर्शन घेतलं आहे. विजेते व उपविजेते खेळाडूंना रोख रक्कम, बक्षिसे व गिफ्ट हॅम्पर देण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन मुक्कामा सुदर्शन पोलीस अधीक्षक चंद्रपूर, गिरीश चांडक अध्यक्ष C D B D A, Joel Chandekar सचिव C D B D A, Roshan Chadha संचालक कॅबिलर मायनिंग व चड्डा ट्रान्सपोर्ट, श्याम धोपटे माजी प्राचार्य जनता कॉलेज यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन समारंभ व पारितोषिक वितरण करण्यात आले. विजेते व उपविजेते मुलांमध्ये एकेरी यू अकरामध्ये वरसाई तुरुंकर व परीक्षित धात्रक, मुलींमध्ये एकेरी यू पंधरामध्ये पलक यादव व याशिका वाघमारे, मुलांमध्ये एकेरी यू सतरामध्ये प्रचित मोडक व साहिल निकाटे, मुले एकेरी यू पंधरामध्ये कुशल कांबळे व नील उमरे, पुरुष दुहेरी गटांमध्ये पंचेचाळीसमध्ये अनिश राजा आणि विनोद मोडक व अजय वसोडे तसेच मंतोष देबनाथ, मुले एकेरी यू तेरामध्ये कप्सप वानखेडे व साई तुरुंकर, मिश्र दुहेरी गटांमध्ये आदित्य कम्मनवार व मल्लिका कवले, चंदन सिंग व आर्या धावले, मुली एकेरी यू तेरामध्ये विजेता पलक यादव आणि अंशीर शानी, टीम डबल्स नव्वदमध्ये प्रकाश सातपैसे व संजय वसाडे तसेच अंजेश कवले व रोहन चड्डा, महिला एकेरीमध्ये याशिका वाघमारे व आर्या धावले, पुरुष एकेरीमध्ये स्पर्श हिंजे व ईशांत रामटेके, पुरुष दुहेरी गटांमध्ये अंशेश कवले व आदित्य कमनवार तसेच किरण जोडे व ओम सुरजगडे, पुरुष दुहेरी पस्तीस गटांमध्ये विजय अग्रवाल व महेंद्र वानखेडे तसेच मुकम्मा सुदर्शन व प्रकाश सातपैसे या संपूर्ण विजेत्यांना रोख रक्कम, बक्षिसे व गिफ्ट हॅम्पर देण्यात आले. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.